नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांची माघार, उमेदवारी देऊ केल्याबद्दल मोदी शहा यांचे मानले आभार. सुशीलकुमार शिंदेंची लेक कोट्यावधीची मालकीन प्रणिती शिंदेकडे 6 कोटींची मालमत्ता, 5 वर्षात मालमत्तेत 1.81 कोटींची वाढ. माघार घेतल्याबद्दल छगन भुजबळ यांचे आभार. आता मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेत नाशिकचा उमेदवार जाहीर करावा, हेमंत गोडसेंची मागणी. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंच्यातील मतदान केंद्रावर गोंधळ, EVMमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदान प्रक्रिया खोळंबली. हेलिकॉप्टरने तात्काळ EVM रवाना. माझा विजय ऐतिहासिक असेल, 5 लाखांच्या फरकाने मी विजयी होणार, नितीन गडकरींनी व्यक्त केला विश्वास. सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. सभ्यतेचे संकेत पायदळी तुडवून महिलांचा अपमान, सर्वज्ञानी संजय राऊतांना जनता नाचवल्याशिवाय राहणार नाही, चित्रा वाघ यांची टीका. पुण्यातील फिनिक्स मॉलमध्ये भीषण आग, अग्निशमन दलातर्फे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न. देणेघेणेवरून मत मागण्याची आमची भूमिका नाही, अजित पवारांच्या कचाकचा मतदानाच्या आवाहनाला शरद पवारांचे सडेतोड प्रत्युत्तर. आणि महायुतीचा छत्रपती संभाजीनगरचा उमेदवार ठरला, चंद्रकांत खैरेंना शिवसेनेचे संदीपान भुमरे देणार आव्हान, 25 तारखेला भरणार अर्ज. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गोदावरी नदी पात्रात सुरळेगाव या ठिकाणी वाळू भरण्यासाठी वापरले जाणारे एक लोडर तसेच ट्रॉली तर ट्रॅक्टर हे वाळू भरणे कामी येणार आहे. त्याप्रमाणे ठाणे प्रभारी अधिकारी यांनी सापळा लावून सदर ठिकाणी रेड केली असता एक ट्रॉलीसह ट्रॅक्टर व लोडर आढळून आले. पोलिसांची चाहूल लागताच ट्रॅक्टर व लोडरवरील ड्रायव्हर पळून जाण्यात यशस्वी झाले. ट्रॅक्टर व लोडर जागीच जप्त करून पोलिसांनी ताब्यात घेतले असून ट्रॅक्टर व लोडर चालक मालकावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल खटाणे, सुरवसे, पवळ, घोंगडे, चालक सानप आदींनी केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजा गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गेवराई शहरात कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस माजी आमदार अमरसिंह पंडित बोलताना म्हणाले की गेवराई मतदारसंघात ऊस उत्पादक शेतकरी भरपूर आहे, परंतु पाण्याअभावी अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत. साखळी बंधारे तसेच बॅरेजेसची निर्मिती करावी, जेणेकरून भविष्यात इथला शेतकरी समाधानी होईल. माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न तुम्ही सोडवा. तसेच तुमच्यासाठी गेवराई तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन जास्तीत जास्त मतदान मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी मतदारसंघातील शेवटच्या टोकापर्यंतचा माणूस तुम्हाला मदत करेल. हा शिवछत्र परिवाराने शब्द दिला की त्या शब्दाला कदापिही तडा आम्ही जाऊ देत नाहीत. तसेच मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आम्ही आवाज उठवला आहे. गेवराई तालुक्यातून जास्तीत जास्त मताची आघाडी देऊन तुम्हाला देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवू हा शब्द गेवराईकरांच्या वतीने मी तुम्हाला देतो. तसेच कुठल्याही अफवांना बळी न पडता बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई मुंडे यांना मतदान करा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले की देशाच्या सार्वभौम सभागृहात जिल्ह्याचे नेतृत्व कोणी करावे याचा निकाल आपल्याला येत्या 13 मे रोजी द्यायचा आहे. एका बाजूला मोठा अनुभव असणाऱ्या पंकजाताई आहेत तर विरोधातील उमेदवार कुठे आहे? शेतकरी पुत्र म्हणून घेणारा उमेदवार कशाची शेती करतो हे पाहिलंच असून इतका माल कुठून आला असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. जातपात काढून जिल्हा दुष्काळी ठेवायचा की विकसित करायचा हे तुम्हीच ठरवा. शेतकऱ्यांना केंद्राने सन्मान निधी दिला तर मीही शेतकऱ्याचा मुलगा म्हणून 6,000 रुपये सन्मान निधी सुरू केला. आता राज्यातील शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळतात, याचं शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून मला समाधान वाटतं. योजनांची अंमलबजावणी करताना आम्ही जातपात कधी पाहिली नाही, तरी देखील निवडणुकीत जात कुठून येते? मोदी हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जिल्ह्याच्या विकासासाठी पंकजाताई विजयी होणे तेवढेच आवश्यक आहे. पंकजाताई या केंद्रात मंत्री होणार असल्याने जिल्ह्याला त्याचा फायदाच होणार आहे. यावेळी व्यासपीठावर लोकसभा उमेदवार पंकजाताई मुंडे, माजी जिप अध्यक्ष विजयसिंह पंडित, रणवीर अमरसिंह पंडित व इतर पक्षातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड शहरातील बार्शी रोडवरील स्वराज्य नगरजवळ एक जीवघेणा खड्डा असून त्या खड्ड्यात आजपर्यंत अनेक अपघात झाले आहेत. कित्येकांना अपंगत्व आले तर महेश राजेंद्र पाचंग्रे यांचा त्या खड्ड्यात बळी गेला. तरी देखील प्रशासनाला लाज वाटली ना नगरपालिकेला. सामाजिक कार्यकर्त्यांनी तो खड्डा बुजून घेतला होता. त्यानंतर त्या खड्ड्याकडे कोणीही डुंकूनही बघितलं नाही. त्याच खड्ड्यामध्ये 4 दिवसा अगोदर एक मोटारसायकल स्वार जखमी झाला होता.
नुकत्याच झालेल्या पावसाने तो खड्डा जशास तसा झाला असून बीड शहरातील जनता मुक्याचा मार सहन करून त्या रोडवरून जात आहे. प्रशासन व नगरपालिका त्या खड्ड्यावर आणखी एखादा अपघात व्हायची वाट पाहत आहे का, की त्यांना मुद्दामच एखादा बळी हवा आहे? त्यामुळे आणखी एखादा अपघात होण्याची वाट न बघता 2 दिवसांच्या आत प्रशासनाने किंवा नगरपालिकेने तो खड्डा बुजवून नाही घेतला तर स्वर्गीय महेश राजेंद्र पाचंग्रे यांच्या जयंती दिनी म्हणजेच दिनांक 20 एप्रिल रोजी पापनेश्वर मित्र मंडळ स्वखर्चातून तो खड्डा बुजवून घेणार आहे. आणि आता बातमी एका डम्मी विद्यार्थ्याची. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या MScच्या परीक्षेदरम्यान परभणी येथील शारदा महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर शुक्रवारी दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळच्या सत्रात MSc रसायनशास्त्र या विषयाच्या परीक्षा सुरू होत्या. याचवेळी प्रवेशपत्र तपासणीत पठाण सोहेल खान या विद्यार्थ्यास ओळखपत्र आणि प्रवेशपत्र मागितले असता ते बाहेरच्या बॅगेत ठेवले आहे असे त्याने सांगितले. त्याला बाहेर जाऊन प्रमाणपत्र घेऊन ये असे सांगितल्यावर तो परीक्षा केंद्रावरून फरार झाला. केंद्र प्रमुख सुनील बल्लाळ यांनी चौकशी केली असता पठाण सोहेल खान हा युवक पवार चैतन्य त्र्यंबकराव या परीक्षार्थीच्या जागी परीक्षा देत असल्याचे निदर्शनास आले. केंद्र प्रमुखांनी पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल केली असून विद्यापीठ प्रशासनाकडे देखील त्या संदर्भातील अहवाल सादर केला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी गेल्या 10 वर्षामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अनेक विकासाची कामे केली आहेत. त्यांच्या विजयाची पंतप्रधान नरेंद्र मोदी सोबत हॅट्रिक व्हावी ही माझी इच्छा होती. मात्र भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीने मला उमेदवारी दिली. आता तुम्ही प्रीतमताई या माझ्या लहान बहिणीला जेवढे मताधिक्य दिले त्यापेक्षाही जास्तीचे मताधिक्य मोठ्या बहिणीला देऊन मोठ्या फरकाने विजयी करावे. आपण बीड जिल्ह्याची शान आणि मान उंचावू अशी ग्वाही भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई मुंडे यांनी दिली. आष्टी तालुक्यातील उंदरखेल येथे काल धानोरा, दौलावडगाव, धामणगाव गटातील कार्यकर्ता मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी आमदार सुरेश धस, साहेबराव मस्के, दत्ता काकडे, जयदत्त धस, विजय गोला, वाल्मिक निकाळजे, यशवंत खंडागळे, राजेंद्र दहातोंडे, संजय गाडवे, अमोल तरटे, अशोक इथापे, अंकुश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.